एस टी लोकेशन ॲपला अखेर मुहूर्त मिळालाय. पाकिस्तानी शुमैला खान कुठे गेली? पंचवीस मिनिटात सोनं सव्वीसशे रुपयांनी स्वस्त झालंय. उत्तन विरार सागरी सेतूच्या पहिल्या टप्प्याला गती येणार आहे. डॉक्टरांना औषधे लिहून देण्याचे आदेश दिले तर लाचखोरीचं प्रकरण सुटेल असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय. श्रीशांतला तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे, तर सोनू निगमला स्टेजवरच धमकी देण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन मे, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एस टी महामंडळाची. एस टी महामंडळ प्रवाशांच्या सोयीसाठी ॲप तयार करताय. या ॲपचं काम प्रगतीपथावर असून यासाठी सर्व एस टी बसेसमध्ये जी पी एस बसवण्यात आलेले आहे. या ॲपमुळे आता प्रवाशांना नेमकं एस टीचं ठिकाण कुठे आहे याची माहिती मोबाईलवर मिळू शकणार आहे, अशी माहिती एस टी प्रशासनानं दिली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं एस टी प्रवास आरामदायक बनवण्यासाठी ऑगस्ट दोन हजार एकोणवीस मध्ये तत्कालीन परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते यांनी एस टीमध्ये व्ही टी एस कार्यान्वित करण्याची घोषणा केली होती. कोरोना आणि एस टी संपांमुळे हा प्रकल्प रखडला होता. कोरोनानंतर प्राधान्यानं हा प्रकल्प पूर्ण करण्यात आलेला आहे. रेल्वेच्या धर्तीवरच आता राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांच्या सोयीसाठी व्ही टी एस ही यंत्रणा कार्यान्वित करत आहे. ही यंत्रणा बसवल्यानंतर प्रवाशांना संबंधित एस टी कोणत्या भागातनं धावते, तिचं शेवटचं ठिकाण कोणतं होतं, संबंधित बस स्थानकावर येण्यास तिला किती वेळ लागणार आहे, तसंच सुटण्याची आणि पोचण्याची वेळ सुद्धा प्रवाशांना आपल्या मोबाईल ॲपवर मिळणार आहे. बस स्थानकात डिस्प्ले बोर्ड्स बसवण्यात आलेले आहेत. ते लवकरच कार्यान्वितही होणार आहेत, जेणेकरून प्रवाशांना एस टीचा नेमका ठाव ठिकाणा उपलब्ध होणार आहे. एस टी बस स्थानकात उशिरा येण्याच्या मागची कारणं सुद्धा अनेक असतात. याचा परिणाम अन्य बस फेऱ्यांवर होत असतो. एस टीचं वेळापत्रक सुधारावं आणि बसची सद्यस्थिती प्रवाशांना कळावी यासाठी व्ही टी एस प्रणाली महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अपघात झालाच तर अपघातस्थळी तात्काळ मदत पोचवता यावी यासाठी सुद्धा या यंत्रणेचा लाभच होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पाकिस्तानी नागरिक शुमायला खानची. पाकिस्तानी नागरिक असलेली शुमायला खान ही उत्तर प्रदेश पोलिसांसाठी डोकंदुखी बनली आहे. पहिली नऊ वर्ष तिनं आपली ओळख लपवून मूलभूत शिक्षण विभागाच्या शाळेत शिक्षिका म्हणून तिनं काम केलं. जेव्हा घोटाळा उघडकीस आला तेव्हा शुमायलाला तिच्या नोकरीवरनं काढून टाकण्यात आलं. आता दरम्यान बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि सर्व पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले. पण शुमायला खान कुठे आहे हे कुणालाही माहिती नाही.
युपी पोलीस तिचा सतत शोध घेत आहेत, पण आतापर्यंत त्याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. शुमायलाच्या शोधात रामपूरला पोलिसांचं एक पथकही पाठवण्यात आलं. शुमायला पाकिस्तानी असल्याची माहिती पहिल्यांदा तीन वर्षांपूर्वी समोर आली होती. त्यानंतर शुमायलाला Madhopur primary school, Fatehganj west, Bareilly इथं पोस्ट करण्यात आलं होतं. शुमायलाचं पाकिस्तान कनेक्शन उघडकीस आल्यानंतर विभागात खळबळ उडाली होती. मग असंही म्हटलं जात होतं की तिला सरकारी शिक्षक बनवण्यात अनेक लोकांची भूमिका संशयास्पद होती. रामपूरमध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या या पाकिस्तानी नागरिकाला एल I यूनं नोटीस बजावून त्यांचा व्हिसा वाढवण्यास सांगितलं होतं. एल I यूनं हा अहवाल उच्च अधिकाऱ्यांना पाठवला होता, ज्यावर तिला बडतर्फ करण्यात आलं होतं. फतेहगंज पश्चिम पोलीस ठाण्यात सुद्धा तक्रार दाखल करण्यात आली होती. तेव्हापासूनच तिचा कोणताही मागमूस सापडलेला नाहीये. बावीस एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तानींना परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आणि पुन्हा एकदा शुमायला खानचं प्रकरण हे चर्चेत आलं. गुप्तचर संस्थांनी तिचा शोध सुरू केलेला आहे. पोलिसांच्या मदतीनं रामपूरमध्ये सुद्धा शोध सुरू आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सोन्याच्या दरांची. काही दिवसांपूर्वी सोन्याचे भाव उच्चांकांवर होते. वायदा बाजारात सोनं एक लाख रुपयांच्या पुढे जाईल असं वाटत होतं, पण हे घडलं नाही. सोनं एक लाख रुपयांच्या जवळपास पोचल्यानंतर स्वस्त होऊ लागलं. सध्या सोन्याची किंमत ही त्याच्या शिखरावरनं सात हजार तीनशे रुपयांनी स्वस्त झालेली आहे. विशेष म्हणजे एक मे रोजी कामगार दिन असल्यामुळे दुसऱ्या सत्रात उघडलेल्या फ्युचर्स मार्केटमध्ये सोन्याच्या किमती अचानक कोसळल्या आहेत. आकडेवारीनुसार फक्त पंचवीस मिनिटात सोनं सव्वीसशे रुपयांनी स्वस्त झालंय. तज्ज्ञांच्या मते सोन्याच्या किमतीत घसरणीमागे खरं कारण म्हणजे चीन आणि अमेरिका यांच्यात व्यापार करारावर सुरू असलेली चर्चा आहे, ज्यामुळे सोन्याचं आकर्षणच कमी झालेलं आहे. दुसरीकडे डॉलरच्या निर्देशांकात वाढ दिसून येते, त्यामुळे सोन्याच्या किमतीत घसरण दिसून येते. तज्ज्ञांच्या मते येत्या काळात सोन्याच्या किमतीत आणखी घसरण होऊ शकते. ट्रम्प सरकार टॅरिफची भीती संपवण्याच्या उंबरठ्यावर पोचली आहे. अनेक देश अमेरिकेसोबत व्यापारी चर्चा करतायत. विशेषतः सर्वांच्या नजरा या कराराबाबत चीन आणि अमेरिका यांच्यात सुरू असलेल्या चर्चेवर आहेत. हेच कारण आहे की ज्यामुळे सोन्याची चमक कमी झालेली आहे. देशाच्या वायदा बाजारात सोन्याची किंमत ही लवकरच नव्वद हजार रुपयांच्या खाली व्यापार करताना दिसू शकते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे उत्तन विरार सागरी सेतूची. उत्तन विरार सागरी सेतू या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातल्या कामाला आता गती मिळणार आहे.
मुंबई महानगर क्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा, दळणवळणाला चालना मिळावी म्हणून एम एम आर डी एनं हा प्रकल्प हाती घेतलाय. शुक्रवारी त्याच्या सुधारित टप्पा एकच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. तसंच सत्याऐंशी हजार दोनशे सत्तावीस कोटी इतका सुधारित प्रकल्प खर्चही मंजूर करण्यात आलेला आहे. या प्रकल्पामुळे विना अडथळा वेगवान वाहतूक शक्य होणार आहे. मुंबईसह एम एम आर डी एच्या विकासाच्या दृष्टीनं उत्तन विरार सागरी सेतू हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची. सर्वोच्च न्यायालयानं औषध कंपन्यांवर कडक टीका केली आहे. न्यायालयानं म्हटलंय की जर डॉक्टरांना जेनेरिक औषधं लिहून देणं कायदेशीररित्या बंधनकारक केलं तर औषध कंपन्यांकडनं डॉक्टरांना अतार्किक औषधं लिहून देण्यासाठी आणि महागड्या ब्रँड्सची जाहिरात करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या कथित लाचेचा प्रश्न सुटेल. न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती संजय करोल आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठानं एका खटल्याची सुनावणी करत या प्रकरणामध्ये न्यायालयानं अशी टिप्पणी केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. I P एलमधल्या फिक्सिंग प्रकरणात शिक्षा भोगत असलेल्या शांताकुमारन श्रीशांत याचा पाय पुन्हा एकदा खोलात गेलाय. केरळ क्रिकेट संघाकडनं त्याला तीन वर्षांच्या निलंबनाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. चॅम्पियन्स करंडकात संजू सॅमसनला वगळण्यात आलं. या प्रकरणी संबंधित विषयावर श्रीशांत यानं खोटी आणि अपमानास्पद विधानं केली. या प्रसंगी त्याच्यावर लावण्यात आलेला आहे. केरळ क्रिकेट संघटनेची विशेष सर्वसाधारण बैठक कोची इथं तीस एप्रिल रोजी पार पडली. या बैठकीत श्रीशांत वरल्या निलंबनाचा निर्णय घेण्यात आला. विजय हजारे करंडकासाठी संजू सॅमसनला केरळ संघात स्थान देण्यात आलेलं नाही याचा फटका त्याला बसला. त्यामुळे चॅम्पियन्स करंडकासाठी सॅमसनला भारतीय संघात प्रवेश मिळाला नाही असं मत श्रीशांत यानं व्यक्त केलं. त्यावर केरळ क्रिकेट संघाकडनं त्यावर केरळ क्रिकेट संघाकडनं सांगण्यात आलं की संजू सॅमसनच्या बाजूनं श्रीशांत यानं मत व्यक्त केलं म्हणून त्याला कारणं दाखवा नोटीस पाठवली नाही. त्यानं केरळ संघटनेविरुद्ध खोटी आणि अपमानास्पद विधानं केली आहेत म्हणून त्याला नोटीस पाठवण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याच्यावर कारवाई केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय गायक सोनू निगमची. बॉलिवूडमधला लोकप्रिय गायक सोनू निगम पुन्हा एकदा चर्चेत आलाय, पण यावेळी त्याच्या गायकीसाठी नाही तर एका परफॉर्मन्स दरम्यान घडलेल्या प्रसंगामुळे. बंगळुरूमधल्या एका महाविद्यालयात लाईव्ह शो दरम्यान एका विद्यार्थ्यानं त्याला कन्नड गाणं गाण्यासाठी सांगितलं. त्यामुळे सोनू मंचावर भडकला.
या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. सोनू निगमनं यावेळी स्टेजवरनं आपल्या भावना व्यक्त करताना स्पष्ट शब्दात सांगितलं की हीच ती मानसिकता आहे की जी हिंसक घटनांना कारणीभूत ठरतेय. मी माझ्या आयुष्यात अनेक भाषांमध्ये गाणी गायली आहेत, पण सर्वात चांगली गाणी मी कन्नड भाषेत गायली आहेत. मी नेहमीच कर्नाटकात खूप आदरानं येतो, पण जेव्हा एका लहान मुलानं मला धमकी दिली की कन्नड गा नाहीतर, तेव्हा मला वाईट वाटलं. गायकाच्या या वक्तव्यावर सोशल मीडियावर विविध प्रतिक्रिया उमटतायत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.